डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान गौतम बुद्धांना आपले पहिले आणि श्रेष्ठ गुरु मानले. बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचा बाबासाहेबांवर सर्वाधिक प्रभाव झाला. बाबासाहेबांनी आपल्या कोट्यावधी अनुयायासह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. बुद्ध तत्त्वज्ञानाचे सार त्यांनी आपल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये मांडले. तथागत भगवान गौतम बुद्ध हे भारताने निर्माण केलेला सर्वकालीन सर्वश्रेष्ठ मनुष्य होय, असे बाबासाहेबांनी म्हटले आहे. बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांच्या धर्माचे भवितव्य हे आपल्या लेखामध्ये गौतम बुद्ध आणि इतर चार धर्मसंस्थापकाची तुलना करून या चौघामध्ये तथागत बुद्ध हे सर्वश्रेष्ठ असल्याचे पटवून दिले आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या तत्त्वज्ञानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वास होता की माणूस स्वतःच्या सुखासाठी आणि दुःखासाठी जबाबदार आहे. त्यांच्या मते मनुष्य हा स्वतःच्या नशिबाचा निर्माता असतो, चांगले किंवा वाईट, आणि तो त्याच्यासाठी त्याचे भाग्य निश्चित करणाऱ्या अंतर्गत कारणांच्या हाताची बाहुली नाही. माणूस दुःखावर मात करू शकतो आणि स्वतःच्या सततच्या प्रयत्नांनी सुख मिळवू शकतो. त्याचप्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मनुष्य हा इतिहास घडवणारा घटक आहे आणि पर्यावरणीय शक्ती, मग ते वैयक्तिक असो वा सामाजिक, जर त्या पहिल्या नसून शेवटच्या गोष्टी असतील.